नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या शाळेतील कोणत्या विद्यार्थ्याचं आधार पेंडिंग आहे किंवा कोणत्या विद्यार्थ्याचं MBU pending आहे. ते पाहण्यासाठी आपल्याला आपलं ब्राउझर ओपन करावं लागेल. सर्वप्रथम आपण आपलं ब्राउझर ओपन करूयात. वरती ॲड्रेस बारमध्ये sdms.udiseplus.gov.in ही युडायस प्लसच्या स्टुडंट पोर्टलची साईट ओपन करूयात. स्टुडंट डाटाबेस मॅनेजमेंट, राज्य निवडूयात महाराष्ट्र आणि गो बटनावर क्लिक करूयात. आपल्या शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करूयात आणि लॉग इन या बटनावर क्लिक करूयात. हा डॅशबोर्ड आलेला आहे. यातून आपलं करंट अकॅडमिक इयर अर्थात 25-26 यावर एक क्लिक करूयात. क्लोज. आपल्या या सर्व विद्यार्थ्यांमध्ये जे टोटल एनरोलमेंट आहे 621, यापैकी किती विद्यार्थ्यांचे आधार पेंडिंग आहेत ते पाहण्यासाठी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्सवर क्लिक करूयात. ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करूयात आणि इथं जे डाउनलोड एक्सेल हे जे ऑप्शन मिळतं आहे त्या ऑप्शनवर एक क्लिक करूयात. अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेची पूर्ण शीट डाउनलोड केली आहे, त्याला ओपन करूयात. ओपन झाल्यावरती लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स 25-26, आपला युडायस कोड आणि हेडर्स दिसत आहेत. Class, section, name, gender, initialized as SDMS वगैरे वगैरे भरपूर माहिती आहे. इथे पिवळ्या पट्टीमध्ये एनेबल एडिटिंग येतं आहे. या एनेबल एडिटिंगवर क्लिक करूयात. आपल्याला हे पहिले दोन रो नको आहेत म्हणून एक आणि दोन या दोन्ही रोवर सिलेक्ट करूयात आणि होम टॅबचा जो सेल्स ग्रुप आहे त्यातून डिलीट या बटनावर एक क्लिक करूयात. अशा पद्धतीने हे दोन्ही डिलीट झाले आणि आपण शेवटी आलो आहे जे आपल्याला गरजेचं आहे. यातलं जे टी कॉलम आहे, आधार व्हॅलिडेशन स्टेटस, या टीवर क्लिक करून आपण पुन्हा होम टॅबमधल्याच एडिटिंग ग्रुपमधून सॉर्ट अँड फिल्टर यावर क्लिक करूयात. A to झेडवर क्लिक करूयात. Expand the selection, sort. तर आता आपल्याला इथे दिसून येत आहेत की पहिल्या विद्यार्थ्याला पेंडिंग आहे आणि त्यानंतरचे हे काही आठ विद्यार्थी यांचं व्हॅलिडेशन फेल्ड झालेलं आहे. दुसरा विद्यार्थी जो आहे पहिली बचा, त्याचं व्हॅलिडेशन फेल्ड झालेलं आहे. पहिलीचं आहे, त्यामुळं त्याचा अपार आपण अजून जनरेट केलेलं नव्हतं, तर अशामुळे आपण याचं हे व्हॅलिडेशन पूर्ण करूयात. पहिली ब मध्ये तो विद्यार्थी आहे हे आपल्याला इथून पाहायला मिळालं. क्लास अँड सेक्शनमधून त्याचं नाव आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर आपल्या SDMS पोर्टलवर जाऊन डॅशबोर्डमधून पहिली ब मधला जो व्ह्यू ऑर मॅनेज ऑप्शन आहे त्यावर क्लिक केलं आहे. सर्चमध्ये आपण त्या विद्यार्थ्याचं नाव टाकूयात. त्या विद्यार्थ्याची माहिती इथे पाहायला मिळते. त्याचं GPवर आता आपण क्लिक करणार आहोत. GPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसतंय की हे सगळंच आता लॉक झालेलं आहे. नवीन बदल आपल्या UDISमध्ये आहे की हे सगळ्या गोष्टी लॉक झालेल्या आहेत, त्या आपल्याला बदलता येत नाही आहेत. आपण जेव्हा इथे क्लिक करणार आहोत तर ती होत नाही आहे. त्यासाठी सुरुवातीलाच 4.1.1च्या वर do you want to change demographic details असं ऑप्शन मिळतं आहे. या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपण त्यात करेक्शन्स करू शकणार आहोत. तर हा पहिला क्लिक आपण केलेला आहे. आता थोडंसं खाली स्क्रोल करून 4.1.7च्या सुरुवातीला जो बॉक्स आहे, do you want to change Aadhaar details in SDMS, त्या बॉक्सवर क्लिक करूयात. I agree. आता विद्यार्थ्याचं आधार कार्ड आपल्याला परत इथे एंटर करायचं आहे. विद्यार्थ्याचा आधार नंबर एंटर करूयात आणि विद्यार्थ्याचं ॲज पर आधार जे नाव आहे ते नाव इथे एंटर करूयात. हे नावसुद्धा एंटर झालेलं आहे. स्क्रोलला खाली करूयात. हा स्क्रोल थोडा खाली घेऊन सेव्ह या बटनावर क्लिक करूयात. General data updated successfully, okay. आपण इथे पाहिलं होतं आपल्या एक्सेल फाईलमध्ये हे जे व्हॅलिडेशन फेल्ड आहेत ही टोटल काउंट 8 दिसत होती. आपण याला क्लोज करूयात, don't save, आणि पुन्हा एकदा लिस्ट ऑफ ऑल स्टुडंटमधून ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करून डाउनलोड एक्सेलवर क्लिक करून पाहूयात. एक्सेल डाउनलोड झाली आहे. एनेबल एडिटिंग, 1 आणि 2 हे दोन्ही रोज डिलीट केले आणि जो टी कॉलम आहे तो सिलेक्ट करून सॉर्टमधून A to Z sort. आता जे 8 व्हॅलिडेशन फेल्ड होते ते 8वरून 7 झालेले आहेत. आपला तो विद्यार्थी व्हॅलिड झालेला आहे. तसंच MBU स्टेटसबद्दल you column select करूयात. सॉर्ट A to Zवर क्लिक करून ओके केलं आहे. MBU not required सुरुवातीला येत आहेत. परत सॉर्टवर जाऊयात, Z to A करून पाहूयात. सॉर्ट इथे not applicable आणि नंतर NA आणि त्याच्यानंतर MBU pending, हे जेवढे काय आहेत पेंडिंगवाले, या सर्व विद्यार्थ्यांना NAपासून तर MBU पेंडिंगपर्यंत असलेले जे एरर्स आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला आधार केंद्रावर पाठवून त्यांचं MBU update करणं गरजेचं आहे.